हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आपण मॅगी नेहमीच खातो, वेगवेगळ्या पद्धतीने करून खातो, साध्या पद्धतीने करतो किंवा कधी मसाला मॅगी करतो, पण मॅगीचे पकोडे कधी केले आहेत का तुम्ही? कदाचित यापूर्वी तुम्ही केलेसुद्धा असतील, पण या पद्धतीने नक्की करून पहा. यामध्ये काहीतरी वेगळे पण आहे आणि खूप जास्त छान आणि अगदी कुरकुरीत होतात आतपर्यंतसुद्धा, खूप कमाल होतात. एकदा तरी नक्कीच करा, मुलांसोबत मोठेसुद्धा खुश होतील. तुम्ही पार्टी वगैरे असेल तुमच्या घरी तर हे स्टार्टर म्हणूनसुद्धा ठेवू शकता. हे मॅगीचे पकोडे थंड झाल्यानंतरसुद्धा चांगले लागतात, नाहीतर बरीचशी आपण भजी वगैरे करतो तर ती गरम गरम खाण्यात मजा असते, पण हे पकोडे थंड झाले तरी चांगले लागतात, ही याची एक खासियत आहे. त्यामुळे नक्कीच या पद्धतीने एकदा करून पहा. आता इथे मॅगी तुम्ही कोणत्याही कंपनीची घेऊ शकता. आत्ता मला जी अवेलेबल होती ती मी घेतलेली आहे, ती इप्पी मॅगी घेतली आहे मी. आणि ही आपण एका भांड्यामध्ये आता काढून घेऊया, पातेल्यामध्ये. मसाला साईडला काढून घ्यायचा आहे आणि मॅगीमध्ये पाणी घालायचं आहे. नॉर्मली आपण एक ग्लास पाणी घालतो एक पॅकेट मॅगीसाठी, पण इथे थोडं जास्त पाणी घालायचं आहे कारण की आपल्याला ती उकळून घ्यायची आहे आणि पाणी त्याचं पूर्ण काढून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, पाणी संपूर्ण काढून घ्यायचं, त्यात ओलावा ठेवू नका जरासुद्धा. आणि मॅगी थंड होऊन द्या. त्यानंतरनं यामध्ये कांदा, लसूण, गाजर आणि कसुरी मेथी घालायची आहे. जर तुमच्याकडे अद्रक असेल तर थोडा अद्रक किसून घातलं तरी चालेल. आता इथे एक चमचाभर मी कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, जास्त कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही. आणि बेसन पीठ घातलेलं आहे मी इथे एकच चमचा. तर आपण दोन्ही मिळून दोन चमचे घेतलेले, एक चमचा कॉर्नफ्लॉवर, एक चमचा बेसन पीठ. त्यानंतरनं ओवा हातावरती कुस्करून घालायचा, म्हणजे मग त्याचा सुगंध छान उतरतो. आता जे मॅगीसोबत आलेला पाऊच होता मसाल्याचा तो आपण यामध्ये घालून घेऊया. त्यानंतरनं अगदी थोडीशी हळद घातली आहे मी. आणि गरम मसाला कोणताही असू द्या तुमच्याकडे, गरम मसाला घाला फक्त. आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे चवीसाठी, कारण की ही म मॅगी जास्त तिखट वगैरे नसते, तर थोडंसं तिखट घाला तुमच्या आवडीनुसार. आणि अगदी थोडं मीठ घालायचं आहे भाज्यांपुरतं आणि जे आपण दोन पिठं घातली आहेत त्यापुरतं, कारण की मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं, तर हे गोष्ट लक्षात घेऊनच मीठ घाला. आता हे छान मिक्स करून घेऊया. आधी व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचे, स्पूनच्या साहाय्याने मसाले काही लागले जात नाही व्यवस्थित, त्यामुळे असं हातानेच छान मळून घ्यायचे. मळून म्हणजे त्याला दाबून वगैरे घेऊ नका, हलक्या हाताने पण छान मिक्स करा, मसाला सगळीकडे लागला गेला पाहिजे. आता इथे मी तुम्हाला दाखवतीये, हे पकोडे तुम्ही अशा आकारामध्ये सुद्धा करू शकता.
जसा तुम्हाला आकार आवडत असेल तसे करा. असं करू शकता सिलेंडर शेपमध्ये किंवा मग चपटे आपण करतो ना कटलेट टाईप, तसे केले तरीसुद्धा चालेल. इथे मी सिंपल भजी जशी करतो ना आपण त्या पद्धतीने तेलामध्ये सोडतीये. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे तेलामध्ये सोडताना खूप असे दाबून सोडू नका, अगदी हातात येईन तसेच सोडा, फक्त त्याचे नूडल्स पूर्ण सेपरेट नाही झाले पाहिजे ह्याची काळजी घ्या. व्हिडिओत जसं दाखवतीये त्याच पद्धतीने आपल्याला हे एक एक करून सोडायचे. तळण्यासाठी गॅस मीडियम ठेवा, बारीक गॅसवरती तळू नका, नाहीतर मग खूप तेल पितात. मीडियम गॅसवरती छान दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. खूप वेळ लागत नाही, एक दोन ते तीन मिनिटांमध्ये एक बॅच तळून होते व्यवस्थित. तर तुम्हाला दाखवते त्या पद्धतीनेच तळून घ्या. आणि ह्यातला कांदा जो असतो ना तो खूप छान लागतो खरंच. मॅगीचा आणि कांद्याचं कॉम्बिनेशन आहे ना तळलेलं, खूप कमाल आहे. एकदा तरी नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. इथे पाहू शकता तुम्ही मस्त अशी मॅगीचे पकोडे किंवा मॅगीची भजी म्हणा, अगदी काहीही म्हणा, आपले तयार झालेले आहेत. आता मी पुन्हा दुसरी बॅच तळून घेते आहे त्याच पद्धतीने. अगदी सेम पद्धत आहे, फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्यावेळेस आपण पकोडे काढून घेतलेत, ती भजी काढून घेतली ना, थोडासा गॅस मोठा करायचा आणि मग त्यानंतरनं ही भजी सोडायची आणि मग पुन्हा गॅस मीडियम करायचा. कारण की काय होतं, आपण ज्यावेळेस हे नवीन पकोडे त्यामध्ये घालणार असतो ना, मग तेल थंड होतं आणि मग तेल थंड झालं आणि त्यामध्ये आपण हे घालत राहिलो ना तर मग तेल पितं, कोणतीही भजी असू द्या. तर शक्यतो ही प्रोसेस करायची. भजी काढून घेतल्यानंतर ना गॅस दोन मिनटं फक्त, दोन मिनटं नाही म्हणजे पूर्ण, पण थोडा वेळ मोठा करायचा आणि मग भजी सोडून झाली की पुन्हा मीडियम करून टाकायचा. तर पाहू शकता तुम्ही इथे आपली मस्त अशी ही भजी काढून झालेली आहे आणि करता करताच मुलांनी अर्धी खाल्लेलीसुद्धा आहे. एका मॅगीची यापेक्षाही थोडी जास्त प्रमाणामध्ये भजी तयार होतात, कारण की आता खाता खाता लहान मुलं घरात असली की मग त्यांना हे होत नाही, ते खातातच आणि आपणही काही बोलू शकत नाही. तर तुम्हाला एक अंदाज सांगते, ह्यापेक्षा थोडी जास्त प्रमाणामध्ये एका मॅगीच्या पॅकेटमध्ये भजी होते. आणि तुम्ही पाहू शकताय त्याच्या आकारावरनं वगैरे तुम्हाला लक्षात येत असेल किती कुरकुरीत झालेली ही भजी, खरंच खूप कमाल लागते. आणि मेन म्हणजे ती थंड झाली तरीसुद्धा छानच लागते. तुम्ही चहासोबतसुद्धा ही भजी एन्जॉय करू शकता किंवा साईड डिश म्हणून देऊ शकता किंवा पार्टी वगैरे असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही ही भजी करू शकता. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलाच आहे आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अजून तुम्हाला कोणत्या पद्धतीची भजी पाहायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा. आपण नुकतीच आत्ता मटकीची भजी टाकलेली आहे तर ती रेसिपी पाहायला विसरू नका, ती खूप जास्त कमाल लागते आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर चला असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी उद्या पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.